श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवार सुरू होतोय, त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी आणि त्यासाठी कोणते नियम पाळावेत, सर्व संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात होते. अनेक स्त्रिया महालक्ष्मीचा हा उपवास मनोभावे करतात. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. या मार्गशीर्षच्या दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते. एकूण चार गुरुवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुहासीन महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार गुरुवार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरं मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. एकोणीस डिसेंबरला तिसरं मार्गशीर्ष गुरुवार आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचं व्रत असणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी या पाच चुका टाळा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करताना तुमच्या काही चुकांमुळे त्या व्रताचं फळ तुम्हाला मिळत नाही. नंबर एक, जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करा. मनात सुद्धा वाईट विचार आणू नका. दोन, मार्गशीर्ष महिन्यात मांस, मच्छी आणि मद्यपानाचं सेवन करू नयेत. सात्विक आहार घ्यावा. घरामध्ये मांसाहार होऊ देऊ नका. तीन, जेव्हा आपण कुठलं व्रत करत असतो तेव्हा कोणाशीही खोटं बोलू नये आणि कोणालाही फसवू नये. इतरांबद्दल वाईट बोलू नयेत. चार, गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरात सुख शांती असते तिथे वास करते. म्हणून गुरुवारचं व्रत करताना मार्गशीर्ष महिन्यात वादविवाद भांडण करू नये.
पाच. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं मान राखा, त्यांची सेवा करा. जर तुम्ही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान आणि सेवा करत नाही तर तुम्हाला व्रताचं फळ मिळत नाही. तुम्हालाही महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर प्लीज व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः नक्की लिहा. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळस स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच ढाळे पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळसाला ब्लाऊज पिसाने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांची शृंगार करा. कळसाला स्वास्तिक काढून चारही बाजूने हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. त्याची हळद कुंकू फूल वाहून पूजा करा. देवीपुढे पाच फळं, फुलं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाया, गूळ, खारीक, खोबरे, बताशे नक्की ठेवा. जसे शरीर शरीर स्वच्छ करतो त्याचप्रमाणे मन स्वच्छ ठेवून मनोभावे पूजा करावी, आरती म्हणावी, लक्ष्मी व्रत कथा ऐकावी. त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. असं करा महालक्ष्मीचं व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फूल आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात.
मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते त्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं. ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं अशाच या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी. याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघांचेही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणतीही गोष्टीची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.